रेकॉर्ड करते. हा बोला. हा बोला, मरकबाबद्दल बोला. मरकबा ही खूप पॉवरफुल आहे. सगळं रहस्य भेदन मी करणार आहे.
हो.
हा.
हा, तर ते एक मला म्हणजे रात्री 2 वाजता अचानक जाग आली आणि ते मरकबा यंत्र आहे ना पूर्ण गोल्डन झालं आणि त्याच्यात श्रीयंत्र तयार झालं आणि ते त्याच्यातून पूर्ण गोल्डन ऊर्जा माझ्या अंगावर यायला लागली आणि मला एकदम इतकं शांत मन इतकं छान वाटायला लागलं.
बोला. छान.
खूप खूप धन्यवाद मॅम.
ऍक्च्युली श्रीयंत्रातच मरकबा आहे.
हा.
श्रीयंत्रामध्ये मरकबा आहे.
हम्म.
श्रीयंत्र आपलं जे आहे त्या श्रीयंत्रामध्ये जगातल्या सर्व रहस्यमय पॉवरफुल आकृत्या दडलेल्या आहेत. इतकं आपलं श्रीयंत्र पॉवरफुल आहे. कुठल्याही धर्माचे, कुठल्याही धर्माचे.
हम्म.
कुठे मरकबा दाखवा की तुमचा. हे बघा मरकबा. मॅडम पिरॅमिडला आल्या होत्या त्यावेळेला <laughs> दिलेला आहे सुलक्षणा मॅडम आणि त्यांना. छान. जरा उंच लावलाय काय तुम्ही? त्याच्या खाली बसता का ध्यानाला?
हो.
त्याच्या खाली ध्यानाला बसता?
हो, उचललं मॅम. हा, त्याच्या खाली खुर्चीवर बसते मी ध्यानाला मॅम. खूप छान वाटतं मला.
छान छान.
आता इतकी ऊर्जा आली आहे, मी सगळं करू शकते.
नाही, त्या मरकबा आहे बघा, काही लोकांनी विकत घेतलाय, काही लोकांना मी दिलाय.
हा.
ते मरकबा अतिशय पॉवरफुल आहे. आपण हे जॉमेट्री आकृत्या घेणार आहोत त्यावेळेला तुम्हाला कळेल. आणि त्याच्या खाली जर बसलं ना तर लगेच जाणवती त्याची पॉवर.
हा हा. हो, जाणवते मॅम.
पेंडुलमनी तुम्ही बघू शकता.
हो.
ज्यांच्याजवळ नाहीये त्यांनी तो शेप इमॅजिन करत चला. जसं आपण पिरॅमिड इमॅजिन करतो घरावर, तसं आपल्या डोक्यावर मरकबा इमॅजिन करून तुम्ही ध्यानास बसला तरी खूप फरक पडणार आहे.
हो.
तर छान. मग तुमचं पित्र कधी होतं? आज होतं का?
आ?
पित्राचं कधी घातलं तुम्ही आज?
हो, आज घातलं मॅम. आज गुरुजी आले होते, तर्पण केलं.
काय काय करता?
आता म्हटलं उरलेलं अन्न आहे ते आमच्या समोर गरीब लोक आहेत त्यांना देऊन देईन.
हा. काय काय करता स्वयंपाकामध्ये तुम्ही?
उरलेलं अन्न गरिबांना देईन.
स्वयंपाकामध्ये काय काय करता?
मी ओल्या नारळाची चटणी, काकडीची कोशिंबीर, मोकळी डाळ केली, पंचामृत, कढी, बोंड, नंतर वडे, नंतर पोळ्या, वरण भात
हम्म. आमच्याकडे सगळ्या भाज्या असतात.
आणि खीर केली.
गवार, भेंडी, सगळ्या भाज्या, पुरणपोळी, आमटी सगळं करतो आम्ही.
आणि हा कोहळ्याची भाजी आणि पालकची भाजी. हो, मी पण ते केलं, कोहळ्याची भाजी, पातळ भाजी.
पाटवड्या.
मॅम, माझी मुलगी आहे ना, ती मला म्हणायची, आई तू बटाट्याची भाजी नको करू. ती गेली ना माझी मुलगी, आज 8 वर्ष झाले. तर मी तिच्यासाठी म्हणून आता कोहळ्याची भाजी चालू केली मॅम द्यायला, करायला.
हं, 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 हं.
हा.
बरं.
ते करायला लागली आता मी तिच्यासाठी मॅम.
तब्येत चांगली आहे ना?
हो, खूप चांगली आहे. मी ते पंचतत्वाचंही करते.
केले का क्युरेटिन टेस्ट केली? हे क्रिएटिन टेस्ट केली का नंतर?
हो. हो, केली होती. आता पुन्हा करीन 8 दिवसांनी. त्यांनी सांगितलं की रिपोर्ट खूप चांगले आले.
हं.
डॉक्टर म्हणे.
छान.
मॅडम, तुम्हाला सर्वांना खूप खूप कोटी कोटी नमन, कोटी कोटी धन्यवाद.
ते
खूप छान वाटतं मला.
हो, तुमचे धन्यवाद, तुमचेही धन्यवाद. तुम्ही जॉईन झालात ना ग्रुपला ओंकार साधनेच्या? ओंकार साधनेच्या ग्रुपला जॉईन झाला ना? लिंक पाठवली होती.
हो मॅडम, झाल्या झाल्या.
मॅडम. हां, कारण तुम्हाला जॉईन करता नाही येत. दरवेळेला प्रॉब्लेम येतो मला जॉईन करून घेताना.
झाल्या काल रात्री.
हं. चला, कोणाला बोलायचंय का अजून काही? कोणाला बोलायचं?